नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय-१० ते १२. अध्याय 10वा, कुरवपूर क्षेत्र महिमा. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभवे नमः. श्री कुलदेवताय नमः. सिद्ध मुनींचे बोलणे ऐकून नामधारकाने त्यांना विचारले, कुरवपुराचे महात्म्य कशा प्रकारे झाले? आपण म्हणता श्रीपाद श्रीवल्लभ कोठेही गेले नाहीत, ते कुरवपुरात सूक्ष्म रूपाने कायमचे राहिलेले आहेत. परंतु पुढे असेही सांगता की श्री दत्तात्रयांचे अनेक अवतार झाले, हे कसे काय? नामधारकांनी असे विचारले असता सिद्धमुनी म्हणाले, अरे श्री गुरूंचे महात्म्य काय विचारतोस, ते सांगण्याच्या पलीकडे आहे. अरे श्री गुरु दत्तात्रय हे विश्वव्यापक परमात्मा आहेत आणि ते कुरवपूर क्षेत्रात राहत असले तरी ते जगदुद्धारासाठी अनंत अवतार घेतात. भार्गवराम म्हणजे परशुराम आजही गुप्त रूपाने आहेतच आणि त्यांचेच पुढे श्रीरामादी अवतार झाले. भगवान विष्णू क्षीरसागरात आहेत तरीही त्यांनी कल्याणासाठी भूतलावर अनेक अवतार घेतले आणि हे तुला माहीत आहे ना? सृष्टिक्रम अव्याहत परब्रह्मस्वरूप श्री दत्तात्रय एका स्थानी कायम राहूनही कोठेही अवतार घेतात. श्रीपाद श्री वल्लभ कुरवपुरात गुप्तपणे राहत असे तरी त्यांनी आपल्या योगबळाने विविध काळी अवतार घेतले आहेत, हे लक्षात घे. गुरुभक्ती व्यर्थ जात नाही. गुरु आपल्या भक्तांची परीक्षा पाहतात. जे खरे भक्त असतात त्यांचे ती कधीही उपेक्षा करत नाहीत. भक्तांनी हाक मारताच त्याच्यासाठी धावून जातात. श्री गुरु कसे भक्तवत्सल असतात, ते भक्तासाठी कसे प्रगट होतात याविषयी मी तुला एक कथा सांगतो. पूर्वी कश्यप गोत्राचा वल्लभेश नावाचा एक ब्राह्मण होता. तो अत्यंत सदाचार संपन्न सुशील असा होता. तो दरवर्षी नित्यनेमाने कुरवपुरात श्री गुरूंच्या दर्शनासाठी येत असे. त्याची गुरुवरती नितांत श्रद्धा भक्ती होती. एकदा त्याने व्यापारासाठी जात असताना नवस केला, व्यापारात चांगला फायदा झाला तर मी कुरवपूर यात्रेस जाईन व 1000 ब्राह्मणांना इच्छाभोजन देईन, असा निश्चय करून मनोमन श्री गुरूंचे स्मरण करीत व्यापारास गेला. त्याने ज्या ज्या ठिकाणी व्यापार केला त्या त्या ठिकाणी त्याला शतपट फायदा झाला. त्याला अतिशय आनंद झाला. तो व्यापारात मिळालेले धन घेऊन श्री गुरूंचे नामस्मरण करीत कुरवपुरास निघाला. काही चोरांना हे समजताच त्यांनी त्याला लुटण्याचे ठरवले. अत्यंत सभ्य माणसांचे कपडे घातलेले ते चोर, आम्ही श्रीपाद यतींच्या दर्शनासाठी निघालो आहोत अशी थाप मारून त्याच्याबरोबर जाऊ लागले.
कुरवपुराजवळ येण्यापूर्वीच रात्रीच्या वेळी त्या चोरांनी त्या वल्लभेश ब्राह्मणाचा शिरच्छेद करून त्याच्या जवळचे द्रव्य लुबाडले. त्याच क्षणी भक्ताचे कैवारी कुरवपुरावासी श्री गुरु श्रीपाद धिप्पाड देह धारण करून एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात खडग घेऊन चोरांच्या पुढे प्रकट झाले. त्यांनी त्रिशूळाने त्या चोरांना ठार मारले, परंतु श्री गुरु श्रीपादांना पाहता क्षणी त्यातील एक चोर पळाला. तो नंतर त्याच्या पुढे आला आणि हात जोडून म्हणाला, हे कृपावंत जगन्नाथा, मी निरपराधी आहे. हे माझ्याबरोबर असलेल्या या ब्राह्मणाला मारतील याची मला कल्पनाही नव्हती. मी केवळ यांच्याबरोबर प्रवास करीत होतो. इतकेच आपण सर्वज्ञ आहात. माझे अंतःकरण आपणास समजते. हे ऐकून श्रीपादयतींनी त्याला जवळ बोलावले. त्याच्या हातात विभूती देऊन ते म्हणाले, ही विभूती या मृत झालेल्या ब्राह्मणावर टाक. आणि मग श्रीपाद गुरूंच्या आज्ञेनुसार त्या चोराने त्या वल्लभेश ब्राह्मणाचे मस्तक त्याच्या मृतदेहावर चिकटवले व मंत्र म्हणून सर्व अंगावर विभूती लावली. त्याच क्षणी तो ब्राह्मण जिवंत होऊन इकडे तिकडे पाहू लागला. इतक्यातच सूर्योदय झाला. श्रीपाद येथे एकाएकी अदृश्य झाले आणि तो एकटा सहप्रवासी तेथे होता. इतरांचे देह तेथे पडले होते आणि ती प्रेते पाहून वल्लभेश ब्राह्मणाने विचारले, या माणसांना कोणी मारले? त्यावर तो सहप्रवासी म्हणाला, हे सगळे चोर होते. त्यांनी तुला ठार मारून तुझ्या जवळचे धन लुबाडले होते. पण त्याच वेळी एक धिप्पाड तपस्वी आले आणि ते जटाधारी होते. त्यांनी सर्वांगाला भस्म लावले होते. त्यांच्या हातात त्रिशूळ आणि खडग होते. त्यांनी या चोरांचा वध केला आणि मी त्यांना शरण गेलो. त्यांनी तुझ्या शरीरावर विभूती लावून मंत्र म्हणून तुला जिवंत केले आणि लगेच अदृश्य झाले. त्यांनीच तुझे रक्षण केले. ते भगवान शंकर असावेत असे मला वाटते. वल्लभेश ब्राह्मणाने हे ऐकल्याने त्याचबरोबर जे धन होते ते चोरांजवळ होते ते पाहून त्याची खात्रीच पटली आणि मग तो ते सगळे धन घेऊन कुरवपुरास गेला. त्याने श्रीगुरूंच्या मनोभावे पूजा केली. त्याने 1000 ब्राह्मणांना भोजन घातले. त्याने आपला नवस पूर्ण केला. असे अनेक भक्त कुरवपुरास येतात. श्रीपाद श्री वल्लभांच्या चरण पादुकांची मनोभावे पूजा करतात. श्री गुरु कुरवपुरास अव्यक्त रूपात राहून आपल्या भक्तजनांचे रक्षण करीत असतात. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, कुरवपुराचे व तेथे अदृश्य रूपात असलेल्या श्रीपाद श्री वल्लभांचे महात्म्य असे आहे. यानंतर ते नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेतील व आपले विलक्षण चरित्र दाखवतील. सरस्वती गंगाधर सांगतात, श्रोते हो, आता श्री गुरूंची पुढील चरित्रकथा लक्षपूर्वक ऐका, त्यामुळे सर्व मनोरथ सिद्धीला जातील. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील कुरवपूर क्षेत्र महिमा नावाचा अध्याय 10वा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.
अध्याय 11वा श्री गुरु नरहरीच बालचरित्र लीला वर्णन. ओम श्री गणेशाय नमहा, श्री सरस्वते नमहा, श्री गुरुभुवे नमहा, श्री कुलदेवताय नमहा. श्री गुरूंचा पुढचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा, असे नामधारक म्हणाला असता सिद्धमुनी म्हणाले, श्रीपाद अवतारात मतिमंद ब्राह्मण गुरुकृपेने विद्वान झाला ही कथा मी तुला पूर्वी 8व्या अध्यायात सांगितली. श्रीपादांनी त्या मुलाच्या आईला शनिप्रदोषाच्या दिवशी शिवपूजन करण्यास सांगितले आणि त्यानुसार तिने हे व्रत आयुष्यभर केले. काही दिवसांनी तिला मृत्यू आला आणि त्यानंतर ती कारंजा गावात म्हणजेच लाड कारंजा वाजसनीय शाखेच्या एका ब्राह्मणाची कन्या म्हणून जन्मास आली. तिच्या आईवडिलांनी तिचे चांगल्या प्रकारे पालनपोषण केले. तिचे नाव अंबाभवानी असे ठेवण्यात आले. ती उपवर झाली असता त्या गावातील शिवभक्त माधव नावाच्या ब्राह्मणाशी तिचा विवाह झाला. अंबा आणि माधव दोघेही भगवान शंकरांची मोठी भक्ती करत असत. ते दोघेही नित्यनेमाने प्रदोषसमयी शिवपूजन करीत असत. शनिवारी आणि त्रयोदशीला विशेष प्रकारे यथासंग शिवपूजा करीत असत. आपल्याला श्री दत्तात्रेयांसारखा पुत्र व्हावा अशी त्यांची इच्छा होती. काही दिवसांनी अंबाभवानीला पुत्र झाला. सर्वांना अतिशय आनंद झाला. अत्यंत तेजस्वी होता. तो जन्माला येताच ओमकाराचा उच्चार करू लागला. ते पाहून लोकांना आश्चर्य वाटले. विद्वान ज्योतिषांनी त्याचे नाव जातक वर्तविले. ज्योतिषी म्हणाले, हा अवतारी पुरुष आहे, सर्वांचा गुरु होईल. याच्या शब्दांना मोठी प्रतिष्ठा प्राप्त होईल. हा लोकांच्या इच्छा पुरविणारा चिंतामणी होईल. अष्टसिद्धी नवनिधीचा हा स्वामी त्रैलोक्यात वंदनीय पूजनीय होईल. याच्या केवळ दर्शनाने महापातकी लोक पावन होतील. याचे केवळ स्मरण केले असता दुःख दारिद्र्य नाहीसे होईल. हा इच्छा पूर्ण करील, मात्र हा विवाह करणार नाही. हा संन्याशी होईल. तुम्ही दोघे मोठे भाग्यवान पुण्यवान आहात, म्हणूनच तुम्हाला हा पुत्र लाभला. याचा नीट सांभाळ करा, याच्या इच्छेविरुद्ध जाऊ नका. ब्राह्मण ज्योतिषाने त्या मुलाला मोठ्या भक्तिभावाने नमस्कार केला. ज्योतिषाने वर्तवलेले ऐकून अंबाने माधव यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी ज्योतिषाला सन्मानपूर्वक वस्त्रालंकार दिले. माधव ब्राह्मणाचा नवजात पुत्र ओंकार जपतो ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. गावातील असंख्य स्त्री पुरुष हे माधवाच्या घरी गर्दी करू लागले. आपल्या या पुत्राला आल्या गेलेल्यांची दृष्ट लागू नये म्हणून अंबा त्या पुत्राची खूप काळजी घेत होती. दृष्ट काढीत असे, त्याच्या गळ्यात गंडादोरा बांधत असे. अहो, केवळ लोकोद्धारासाठी ज्या परमात्म्याने अवतार धारण केला त्याला दृष्ट कशी लागणार बरे? पण शेवटी आई ती, तिला काळजी वाटणारच. मुलगा 10 दिवसाचा झाल्यावर त्याचे मोठ्या थाटात बारसे करण्यात आले. शालग्रामदेव असे त्याचे जन्मनाव आणि नरहरी असे पाळण्यातले नाव ठेवण्यात आले.
नरहरी दिसामाजी वाढू लागला. मग तो ओमकाराशिवाय काहीच बोलत नसे. आईवडिलांनी त्याला बोलावे शिकवण्याचे खूप प्रयत्न केले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आपला हा सोन्यासारखा मुलगा मुका आहे की काय, अशी त्यांना भीती वाटू लागली. नरहरी 7 वर्षाचा झाला. 8व्या वर्षी याची मुंज करावयास हवी, पण मुक्या मुलाची मुंज कशी करायची? याला गायत्री मंत्र कसा शिकवायचा? भगवान शंकरांनी आपल्याला पुत्र दिला, पण तो मुका दिला. या विचाराने दुःखी झालेली अंबाभवानी रडू लागली. नरहरीने आपल्या आईचे दुःख ओळखले आणि मग त्याने एक लीला केली. त्याने घरातील एक लोखंडी पहार हाती घेतली. त्याच क्षणी ती पहार सोन्याची झाली आणि मग नरहरींनी लोखंडी वस्तूंना हात लावला, त्या सगळ्या वस्तू सोन्याच्या झाल्या. तो चमत्कार पाहून नरहरीच्या आईवडिलांना मोठे आश्चर्य वाटले आणि ते त्याला जवळ घेऊन म्हणाले, बाळा, महात्मा आहेस तू, प्रत्यक्ष परमेश्वर आहेस, पण तू बोलत का नाहीस? तुझे बोबडे बोल ऐकण्याची आमची फार इच्छा आहे, तू आमची इच्छा पूर्ण कर. नरहरी हसला. त्याने शेंडी, जानवे, मेखला याच्या खुणा करून तुम्ही माझी मुंज करा म्हणजे मी बोलेन, असे खुणेने सुचवले. त्यामुळे त्याच्या आईवडिलांना अतिशय आनंद झाला. त्याने नरहरींची मुंज करायचं ठरवले आणि मग एका शुभमुहूर्ताला नरहरींची मुंज केली. माधवाने त्या निमित्ताने खूप दानधर्मही केला. भोजन, दक्षिणा, मानपान यासाठी भरपूर खर्च केला. ते पाहून काही टवाळखोर लोक म्हणाले, माधवाने इतका खर्च कशासाठी केला? मुलाची मोठ्या थाटात मुंज केली, पण तो गायत्री मंत्र कसा शिकणार? या मुक्याला संध्या कोण शिकवणार? आणि नंतर हा वेदाभ्यास तरी कसा करणार? दुसरे टवाळखोर म्हणाले, काही का असेना, या निमित्ताने आपल्याला भोजन तर मिळाले, दक्षिणा मिळाली. हा मुलगा शिको नाहीतर न शिको. नरहरींची मुंज यथासांग पार पडली. माधवाने नरहरीला गायत्री मंत्राचा उपदेश केला आणि काय आश्चर्य, नरहरींनी गायत्री मंत्राचा स्पष्ट उच्चार केला. गायत्री म्हणताच दीक्षाविधी पूर्ण झाल्यावर नरहरींची माता भिक्षा घेऊन आली. मातेने पहिली भिक्षा घालताच नरहरी खणखणीत स्वरात ऋग्वेद म्हणू लागला. दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेद आणि तिसरी भिक्षा घालताच सामवेद म्हणू लागला. 7 वर्षाचा मुलगा सगळे वेद अस्खलित म्हणतो हे ऐकून सर्व लोक आश्चर्याने थक्क झाले आणि ते म्हणू लागले, अहो, हा मुलगा प्रत्यक्ष श्री गुरु दत्तात्रयांचाच अवतार दिसतो. सगळे लोक नरहरीचा जय जयकार करू लागले, त्याच्या चरणांना वंदन करू लागले. हा मुलगा मनुष्यरूपातील परमेश्वराचा अवतार आहे याची सर्वांना खात्री पटली.
आपल्या मुलाचे कौतुक पाहून माधव आणि अंबा आनंदास पारावर राहिला नाही. आणि मग नरहरी आपल्या आईवडिलांच्या पाया पडून म्हणाला, मी आता तीर्थयात्रेला जातो, मी संन्यास घेणार आहे, मला परवानगी द्या. आणि मग तो आईला म्हणाला, माते, तू मला भिक्षा मागण्याची आज्ञा केली आहेस, मी आता घरोघरी भिक्षा मागत तीर्थयात्रा करेन. नरहरीचे शब्द ऐकून अंबा रडू लागली. ती म्हणाली, माझी शिवपूजा फळास आली आणि म्हणूनच तर तुझ्यासारखा तेजस्वी पुत्र मिळाला. तू आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती. आता तू गेलास तर आम्हाला कोण आधार देणार? असे दुःखाने बोलत असतानाच ती बेशुद्ध पडली. नरहरीने तिला सावध केले आणि तो तिला समजावीत म्हणाला, माते, मला जे कार्य नेमून दिलं आहे त्यासाठी मला गृहत्याग करावाच लागेल, आणि पण तुम्ही शोक करू नका. तुम्हाला 4 पुत्र होतील, ते तुमची उत्तम सेवाही करतील. माझे बोलणे खोटे ठरणार नाही. असे बोलून त्यांनी वरदहस्त तिच्या मस्तकी ठेवला आणि त्याच क्षणी तिला पूर्व जन्माचे स्मरण झाले. तिला हेही कळले की आपला नरहरी म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ. नरहरी तिला म्हणाला, माते, मी तुला हे गतजन्मीचे ज्ञान जाणीवपूर्वक दिले आहे, हे गुप्त ठेव. मी संन्यासी आहे, संसारापासून अलिप्त आहे. आता मी तीर्थयात्रा करीत फिरणार आहे, मला निरोप दे. नरहरीने इतके सांगितले तरी सुद्धा अंबा त्याला म्हणाले, नरहरी, आता तू गेलास की मला कधीही दिसणार नाहीस. तुझ्याशिवाय मी जिवंत कशी राहू? इतक्या लहानपणी संन्यास घेण्याची काय आवश्यकता? धर्मशास्त्रानुसार मनुष्याने चारही आश्रम क्रमक्रमाने आचरावे. ब्रह्मचारी आश्रमात वेदपठण करावे आणि मग गृहस्थाश्रम स्वीकारावा. सर्व इंद्रिय तृप्त करावीत, यज्ञादी कर्म करावेत आणि मग तपाचरणास जाऊन शेवटी संन्यास कर्म करावेत आणि मग तपाचरणास जाऊन शेवटी संन्यास घ्यावा. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नरहरीने मातेला जे तत्वज्ञान सांगितले तेच मी तुला सांगणार आहे आणि ते ऐक. आणि अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील श्री गुरु नरहरींचं बालचरित्र लीलावर्णन नावाचा अध्याय 11वा समाप्त. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 12वा काशी क्षेत्री संन्यास गुरु शिष्य परंपरा. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभवे नमः. श्री कुलदेवताय नमः. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नरहरीला त्याच्या अंबामातेने संन्यास न घेण्याविषयी वारंवार विनवले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. नरहरी तिला समजावीत म्हणाला, माते, तू मला थांबवण्याचा आग्रह करीत आहेस, पण शरीर हे क्षणभंगूर आहे, संपत्ती अशाश्वत आहे. मनुष्याला मृत्यू कधी येईल हे सांगता येणार नाही आणि म्हणून हा देह आहे तोपर्यंत धर्मसंग्रह करावा. माणसाचे केव्हा काय होईल हे सांगता येणार नाही.
मनुष्याचे आयुष्य क्षणाक्षणाला कमी होत असते. वृक्षाच्या पानावरील पाण्याच्या थेंबाप्रमाणे हे आयुष्य आहे. कधी गळून पडेल सांगता येणार नाही. समुद्राकडे धावणारी नदी मागे फिरत नाही, त्याप्रमाणे आयुष्य परत मिळत नाही. म्हणून मनुष्याने प्रत्येक क्षण पुण्यकर्माने सार्थकी लावावा. मूर्ख लोकांना हे समजत नाही. ते आयुष्यभर बायका, मुले, घरदार, संपत्ती यातच गुंतून पडतात. ज्याला यम प्रिय आहे त्यांनी खुशाल संसारात नाहीतर आळसात आयुष्य घालवावे. पण ज्याला आत्मज्ञान हवे असेल, मोक्ष मुक्ती मिळवायची असेल, त्यांनी विलंब न लावता धर्मसाधना करावी. मी तेच करणार आहे आणि म्हणून तू मला अडवू नकोस. नरहरीने केलेला हा उपदेश ऐकून त्याच्या आईवडिलांना व तेथे असलेल्या लोकांना मोठे आश्चर्य वाटले. आपला मुलगा इतक्या लहान वयात जीवनाचे केवढे तत्वज्ञान सांगतो आहे हे पाहून आईवडिलांना धन्यता वाटली. अंबा नरहरीला म्हणाले, बाळा, तू आमचे कुलदैवत आहेस. मला 4 पुत्र होतील असे तू वचन दिले होतेस, पण माझा यावर विश्वास बसत नाही. त्याला मी काय करू? माझी तुला एक विनंती आहे. मला एक पुत्र होईपर्यंत तू आमच्याजवळ राहावेस आणि मग मी तुला जाण्यास परवानगी देईल. माझा शब्द मोडशील तर मी प्राणत्याग करेल. त्यावर नरहरी हसून म्हणाला, माते, माझे बोलणे सत्य होईल. तुला एकच काय 2 पुत्र होईपर्यंत मी तुझ्याजवळ राहीन. तुला 2 पुत्र झाले की मी तीर्थयात्रेस निघेल. मी एक वर्षभर तुझ्याजवळ राहील. आणि मग नरहरी एक वर्ष आई वडिलांच्या जवळ राहिला. 7 वर्षाचा नरहरी सर्वांना वेद शिकवू लागला. 7 वर्षाचा हा मुलगा 4 वेद शिकवतो हे पाहून लोक थक्क झाले. मोठमोठे विद्वान लोक नरहरींचे शिष्य बनून वेद शिकू लागले. स्वतःला षडशास्त्री म्हणविणारे लोकही नरहरींकडे येऊ लागले आणि त्यामुळे नरहरीची कीर्ती सर्वदूर पसरली. ते पाहून आईवडिलांनाही त्याची खूप मोठी धन्यता वाटू लागली. काही दिवसांनी अंबा गरोदर राहिली. 9 मास पूर्ण होताच तिला जुळी पुत्र झाले. नरहरीचा आशीर्वाद खरा ठरला. सद्गुरूंचे वचन खोटे कसे ठरेल? पुत्रप्राप्तीने आईवडिलांना अतिशय आनंद झाला. 1 वर्षाची मुदत पूर्ण होताच नरहरी मातेला म्हणाला, माते, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. तुझे हे दोन्ही पुत्र शतायुष्य होतील. तुला आणखी 2 पुत्र व 1 कन्या होईल. तुला कधीही काहीही कमी पडणार नाही. तुम्ही सर्वजण सुखात राहाल. तुमचे पुत्र तुमची आयुष्यभर उत्तम अशी सेवा करतील. तुम्ही माझे स्मरण करताच मी तुम्हाला भेटेन. तुम्ही जन्मोजन्मी शिवाची आराधना केली आहे आणि त्याच्या भावभक्तीनेच प्रदोष पूजा केली आहे. सुख समृद्धी, यश कीर्ती, इहलोकी सौख्य, परलोकी मोक्ष प्राप्त मुक्ती याबरोबरच तुमच्या कुळात सत्पुरुषाचा जन्म हे शिवभक्तीचेच फळ आहे आणि हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. आता मी 30 वर्षांनी तुम्हा सर्वांस भेटीन. आता मला जाण्याची परवानगी द्या. सर्वजण नरहरीच्या पाया पडले. सर्वांच्या मनात त्याच्याबद्दल अपार श्रद्धा होती, प्रेम होते, कौतुक होते, आदर होता. सर्वजण त्याला वंदन करून आपापल्या घरी गेले.
नरहरी काशीला निघाला. माधव व अंबा त्याला निरोप देण्यासाठी गावाच्या वेशीपर्यंत गेली. तेथे नरहरीने त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ व श्री दत्तात्रय रूपात दर्शन दिले. त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी त्याला साष्टांग नमस्कार केला. नरहरी बद्रिकाश्रमाकडे निघाला, पण त्या अगोदर तो काशीला गेला. तिथे त्याने काशी विश्वेश्वरांचे दर्शन घेतले. त्याने अत्यंत खडतर तपश्चर्या केली. नरहरींची तपश्चर्या, योगसाधना, त्यांची संन्यासवृत्ती इत्यादी पाहून त्या काशी क्षेत्रातील मोठ्या मोठ्या तपस्व्यांना मोठे नवल वाटले. अनेक लोक त्यांचे दर्शन घेण्यासाठी येऊ लागले. तेथे श्री कृष्ण सरस्वती नावांचे एक वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपस्वी होते. ते नरहरींची लक्षणे पाहून इतर तपस्व्यांना म्हणाले, हा नरहरी बालक असला तरी हा महातपस्वी आहे. हा परज्ञानी असून जगतवंद्य सत्पुरुष आहे. हा गुरुपदाचा अधिकारी आहे. याने संन्यास घेतला तर या कलियुगात लोप पावलेल्या संन्यास धर्माचे पुनर्जीवन होईल आणि हा लोककल्याण करणारा आहे. याच्या दर्शनाने पतित लोक पावन होतील. याने इतरांना संन्यासी दीक्षा दिली तर परमार्थ साधनेत आवश्यक असे बुद्धीचे स्थैर्य प्राप्त होईल. यासाठी याने अगोदर स्वतः संन्यास घ्यावाच हवा, असे कृष्ण सरस्वतींनी सांगितले असता सर्व संन्यासी तपस्वी नरहरींना भेटून म्हणाले, या कलियुगात संन्यास घेणे निषिद्ध मानले जाते. हे अत्यंत अयोग्य आहे. पूर्वी शंकराचार्यांनी संन्यास धर्माला प्रतिष्ठा मिळवून दिली होती आणि तेच कार्य आता तुम्हाला करावे लागणार आहे. यासाठी तुम्ही ही संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा. नरहरीने ही विनंती मान्य करून कृष्ण सरस्वतींना गुरु मानून विधिवत संन्यास दीक्षा घेतली. ते नृसिंह सरस्वती झाले. सिद्धमुनींनी असे सांगितले असता नामधारकाने त्यांना विचारले, नरहरी म्हणजे साक्षात त्रिमूर्ती दत्तात्रयांचे अवतार. ते गुरूंचेही गुरु जगतगुरु असताना त्यांनी दुसरा गुरु का केला? त्यावर सिद्धयोगी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीरामांनी वशिष्ठांना गुरु केले. त्याप्रमाणे भगवान योगेश्वर श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केले आणि यामुळे गुरुपदाची प्रतिष्ठा वाढली. गुरु शिष्य परंपरा अबाधित ठेवली. हेच कार्य नरहरींनी केले. नामधारकांनी विचारल्याने हे कृष्ण सरस्वती कोण, त्यांची गुरुपरंपरा मला सांगा. नामधारकांनी असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, मूळ गुरु भगवान श्री शंकर. त्यांनी विष्णूला उपदेश केला. श्री विष्णूंचा शिष्य ब्रह्मदेव होय. ब्रह्मदेवांचे शिष्य वशिष्ठ आणि याक्रमाने शक्ती पराशर व्यास, शुक्राचार्य, गौडपादाचार्य, आचार्य गोविंद, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिंहगिरी, ईश्वरतीर्थ, नृसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यारण्य, तीर्थ, मलयानंद, देवतीर्थ, सरस्वती, सरस्वती यादवेंद्र अशी ही श्रेष्ठ गुरुपरंपरा आहे. कृष्ण सरस्वती हे यादवेंद्रांचेच शिष्य होते. नरहरींनी कृष्ण सरस्वतीपासून संन्यासदीक्षा घेतली. त्यांना नृसिंह सरस्वती असे नाव देण्यात आले. नृसिंह सरस्वतींनी काशी क्षेत्री काही दिवस राहून अनेकांना संन्यासदीक्षा दिली व ज्ञानदानाचे मोठे कार्य केले. मग ते बदरिकाश्रमाकडे गेले. त्यांना अनेक शिष्य मिळाले. मार्गात त्यांनी अनेक तीर्थ क्षेत्रांचे दर्शनही घेतले. संगमांचे दर्शन घेऊन ते प्रयागक्षेत्री गेले. प्रयागक्षेत्री असताना त्यांना माधव नावाचा ब्राह्मण भेटला. त्याला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून संन्यासदीक्षा दिली व त्याला माधव सरस्वती हेही नाव दिले. सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र सांगत आहेत याचे श्रवण केले असता चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील काशी क्षेत्री संन्यास गुरु शिष्य परंपरा नावाचा अध्याय 12वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.